आमच्या आईवडिलांनी जी पुण्याई केली आहे ते आम्हाला आज इथे मिळत आहे आणि आम्ही भरभरून आनंदित असतो इथे, कारण जो मन प्रसन्न होते आम्ही या दीक्षाभूमीवर येऊन ते कुठेही आमचं मन प्रसन्न होत
होत नाही.
14 ऑक्टोबर 1956 साली डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धम्माची दीक्षा याच ठिकाणी लाखो अनुयायांना दिली होती. तीच ही दीक्षाभूमी. आता इथं 2 ऑक्टोबर रोजी मोठ्या संख्येनं लाखो अनुयायी वंदन करण्यासाठी या ठिकाणी येतील आणि त्याच ठिकाणी आता जय्यत तयारी सुरू आहे. प्रशासनानं इथं आपापल्या पद्धतीनं महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल याच्या वतीनं इथं व्यवस्था करण्यात आलेली आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यासारखी ही स्थिती आहे. परतीचा पाऊस अनेक ठिकाणी पडतोय, मात्र त्याही दृष्टीनं इथं तयारी केली जाते. काही ठिकाणी इथं मंडप उभारले जाते, जेणेकरून देशभरातून कानाकोपऱ्यातून जे लोक इथे येतील, अनुयायी येतील, त्यांना इथं राहायची व्यवस्था होईल त्या दृष्टीने केले जात आहे. विविध सामाजिक संघटना इथं भोजनदानाचा कार्यक्रम इथं आयोजित करतात आणि त्या दृष्टीने इथं तयारी केली जाते. संपूर्ण जो दीक्षाभूमी आणि लगतचा संपूर्ण जो भाग आहे त्या संपूर्ण भागामध्ये आता मंडप टाकण्याचे काम सुरू आहे आणि लाखो लोक या पवित्र दीक्षाभूमीला येतील आणि त्या दृष्टीने इथं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि JCBच्या साहाय्यानं इथं ग्राउंडला समतल केल्याचं काम इथं सुरू आहे. सोबतच या ठिकाणी आता अनेक लोक येत आहेत आणि त्यांच्या ज्या भावना आहे त्याही ते बोलून दाखवतात की इथं आल्यानंतर त्यांना सर्वात चांगलं प्रसन्न वाटतं. बाबासाहेबांनी जे दीक्षा दिली होती त्या घटनेला 69 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्याही 69 वर्षानंतरही लोकांना इथं यावंसं वाटतं आणि बाबासाहेबांच्या या दीक्षाभूमीला नतमस्तक व्हावं वाटतं.
ते आल्यानंतर आम्हाला असं वाटतंय की आमची ही पुण्याई आहे, आमच्या आईवडिलांनी जी पुण्याई केली आहे ते आम्हाला आज इथे मिळत आहे आणि आम्ही भरभरून आनंदित असतो इथे, कारण जो मन प्रसन्न होते आम्ही या दीक्षाभूमीवर येऊन ते कुठेही आमचं मन प्रसन्न हेच आमचं मत आहे.
होत नाही.
आणि आमच्या शांतीचं प्रतीक आमच्या मैत्री संघातर्फे आम्ही सदिच्छा सर्व भाविकांना देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे दीक्षा दिली आणि आमचे मन अगदी इथे आल्यानंतर इतकं प्रफुल्लित होते की कुठेही जा आणि या दीक्षाभूमीवर आल्यानंतर म्हणजे एक श्वास जरी आम्ही घेतला तरी तर असं वाटतं की नाही, साक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यासमोर उभे आहेत आणि ते आपल्याला आजही दीक्षा देत आहे आणि ते धम्माचं ज्ञान आपल्याला देत आहे. अशी पवित्र दीक्षाभूमी, याला माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.
14 ऑक्टोबर 1956 साली भारतीय संविधान निर्माता भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा याच पवित्र दीक्षाभूमीवर घेतली होती आणि समाज परिवर्तनाचं नवं पर्व सुरू झालं होतं. त्याच धम्मचक्र प्रवर्तन दिनाला आता 69 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्तानं या ऐतिहासिक दिवसाची, या घटनेची आठवण म्हणून भारतभरातून लोक दीक्षाभूमीवर दर्शन घेण्यासाठी येतात.